Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
24 जानेवारी रोजी सोलापूर जिल्ह्यात महानेट मेळाव्याचे आयोजन. भारतनेट महानेट अंतर्गत सर्व ग्रामपंचायती इंटरनेट जोडण्याचे काम सुरू आहे. या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी जिल्हा परिषद येथे बैठक झाली. या कक्षात खासदार जय सिद्धेश्वर यांनी संबंधित यंत्रणेस सूचना दिल्या. जिल्ह्यातील काही ग्रामपंचायतींना अद्याप भारतनेट योजनेअंतर्गत इंटरनेट जोडणी झालेली नाही. याबाबत असलेल्या अडचणी खासदार महोदयांनी यावेळी जाणून घेतल्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी राष्ट्रीय महामार्ग, वन विभाग, रेल्वे विभाग व BSNL या यंत्रणांशी समन्वयाने काम केल्यास या कामातील तांत्रिक व भौतिक अडचणी दूर होतील असे सांगितले. यावेळी खासदार महोदयांनी येत्या 24 जानेवारी रोजी प्रत्येक पंचायत समितीत महानेट मेळावा आयोजित करण्याच्या सूचना दिल्या. या मेळाव्यात जिल्हा परिषद, रेल्वे, BSNL, one विभाग, राष्ट्रीय महामार्ग विभाग, महसूल यंत्रणा व महावितरण या सर्व यंत्रणाचे अधिकारी उपस्थित राहतील व या कामात असणाऱ्या अडचणी दूर करतील. या मेळाव्यात स्वतः खासदार, मुख्य कार्यकारी अधिकारी व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित राहतील. एप्रिल महिन्यात देशाचे पंतप्रधान देशातील ग्रामपंचायतींच्या सरपंच व ग्रामसेवक यांच्याशी थेट संवाद साधणार आहेत. त्यामुळे 31 जानेवारी पूर्वी सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती इंटरनेट जोडण्याचे काम पूर्ण करण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन केले असल्याचे यावेळी खासदार श्री जय सिद्धेश्वर महाराज यांनी सांगितले.
प्रकल्पाचा प्रगतीचा जो बाबतीचा विषय आढावा बैठक जिल्हा परिषद येथील सीईओ साहेबांच्या उपस्थितीत महाबैठक संपन्न झाली. या बैठकीत आतापर्यंत जी प्रगती साधलेली आहे त्या विषयावर इत्थंभूत माहिती घेण्यात आली आणि तसेच ज्या ग्रामपंचायतीपर्यंत आजपर्यंत नेट किंवा केबल किंवा बॉक्स इतर साहित्य पुरवठा झाली आहे आणि नेट चालू झालेली नाही आहे, या सर्व विषयासाठी सुद्धा चर्चा झाली. जे काही त्रुटी आहेत ते त्रुटी कुठल्याही परिस्थितीत या जानेवारीच्या एंडपर्यंत संपुष्टात आणायचे आणि कुठल्याही परिस्थितीत संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला नेटने जो जोडण्याचा प्रकल्प आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी संपूर्ण ग्रामपंचायतीशीचे डायरेक्ट संवाद साधणार आहेत.
तोपर्यंत एप्रिल महिन्यापर्यंत हा संपूर्ण जो नेट कनेक्शन आहे ग्रामपंचायतीपर्यंत पोचवण्याचा एक संकल्प करण्यात आला. या विषयासाठी एक येत्या काही काळांमध्ये तालुकानिहाय महानेट मेळावा आयोजित केलेला आहे. त्या महानेट मेळाव्याच्या अनुषंगाने सर्व ग्रामपंचायती आणि संबंधित सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित बोलून एकाच ठिकाणी सर्व प्रॉब्लेम सोडविण्याचा प्रयत्न राहणार आहे, जेणेकरून एप्रिल महिन्यामध्ये नरेंद्र मोदीजी जे ग्रामपंचायतीच्या सदस्यांना, सरपंचांना संबोधन करणार आहेत, तोपर्यंत हे कनेक्टिव्हिटी त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. या अनुषंगाने सर्वजण कार्यरत झालेत.
याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी खासदार श्री जय सिद्धेश्वर महाराज यांचे स्वागत करून सत्कार केला. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे, उपप्रमुख कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, महावितरणचे कार्यकारी अभियंता शिंदे, BSNLचे डिव्हिजनल अभियंता उमेश शिंदे, जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक रिजवाना मुल्ला आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.